दीडशे दीडशे रुपयाला आहेत का सगळे? हे दोनशेला आहेत आणि हे अडीचशेला आहेत. मस्त दोनशे रुपयाला आहे. एकशे वीस का? छान आहे. अडीचशे रुपयाला फ्रॉक आहे. दोनशे रुपयाला आहे कुर्ती. मस्त. हे सगळे शंभरला आहे, दीडशेला आहे. शंभर ते दीडशे पर्यंत सगळे बघा बेल्ट आहेत मस्त मस्त. दोनशे रुपयाला आहे घड्याळ. बघा स्काय बॅग तुम्हाला इथे साडेतीनशेला मिळते. हे बघा शंभर शंभर रुपयाला बॅग आहे त्या. हा पोटली पर्स आहे अं, तीनशे रुपये ना? ये तीन सौ पचास. डेढ़ सौ का? हे भी डेढ़ सौ का? हे भी डेढ़ सौ का? हजार रुपयाला पॅन्ट आहे आणि किती मिळते? पाचशेला.
पाचशेला दोन.
पाचशेला दोन. नऊशे शर्ट दोनशेला मिळते. सातशे शर्ट आहे तुम्हाला इथे दोनशे रुपयामध्ये मिळते. हजार रुपयाला तुम्हाला इथे तीन जीन्स मिळते. तीनशेला सगळे दोनशे दोनशे रुपयाला आहेत आणि कपडा एकदम मस्त एकदम. हे बघ, इथे पण शंभर शंभरला शर्ट्स आहेत मस्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, Nita's Family vlog या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सी एस सीचा एक हिडन market दाखवणार आहे. तर इथे सी एस टी स्टेशनजवळ अंडरग्राऊंडमध्ये एक market आहे, एकदम हिडन market आहे. तर इथे भरपूर प्रकारचे आतमध्ये शॉप आहेत, जिथे कपडे, वॉच आणि म्हणजे ज्या ज्या आपल्या रेग्युलर आपल्या you usable वस्तू असतात तर त्या सगळ्या इथे मिळतात. जेंट्सच्या, लेडीजच्या, छोट्या मुलांच्या घरगुती वस्तू, खूप साऱ्या वस्तू आपल्याला इथे अ, या या अंडरग्राऊंड मार्केटमध्ये पाहायला मिळतात आणि खूप स्वस्त असतात, मस्त असतात आणि ब्रँडेड असतात. अ, तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत त्या.
पण फॅन फॉलो करतो तुम्ही.
आ
आम्ही पण तुम्हाला फॉलो करतो.
हो का? हे बघा इथे आपले फॉलोअर्स भेटलेत, <laughs> सबस्क्रायबर भेटले.
हाय.
अ, कुठे बघता? युट्यूबवर बघता का इन्स्टावर?
युट्यूबवर युट्यूबवर हो नाही, रोहित उपाध्ये.
अच्छा, नाव काय तुमचं? अच्छा, रोहित उपाध्ये. कुठे राहता? या ना
तो बनारस तो बनारसला राहतोय.
बनारसवरून. आणि तुम्ही?
मी परळी वैजनाथ.
अच्छा, चांगलं वाटलं, thank you. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.
खूप भारी असते व्हिडिओ व्हिडिओ खूप भारी असते, बघत राहा तुम्ही, फॉलो करा ताईंला. खूप चांगलं चांगलं आणि त्यांना उत्साह येईल.
Thank you thank you. तर <laughs> ॲक्च्युली छान वाटतं असं अं, एवढ्या अनोळखी शहरामध्ये आपल्याला कोणतरी ओळखतोय. तर या मार्केटमध्ये कसं यायचं लोकेशन सांगते मी तुम्हाला आधी. तर अं, हा सी एस टी स्टेशन आहे. सी एस टीच्या वेस्ट साईडला यायचं आहे आणि गेटमधून बाहेर निघायचं आहे. आणि बाहेर निघालात का समोर अंडरग्राऊंड market आहे. इथून जी माणसं येतात ना, तर याच्या आतमध्ये market आहे या ब्रिजच्या खाली. ब्रिज नाही ॲक्च्युली, हा समोर रोड आहे आणि रोडच्या अंडरग्राऊंड market आहे. हा हिडन market आहे, समजणार पण नाही असा. दाखवते मी आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे वस्तू मिळतात इथे. तर इथून आपल्याला चालत जायचं आहे आतमध्ये आणि आतमध्ये सगळा हा market भरलेला आहे. सी एस टी स्टेशनवरून आल्यानंतर बघा इकडे अथर्व ॲप्रेल्स म्हणून आहे ते. बघा इथे पहिला शॉप आहे कपड्याचा. तिथे सगळे लहान मुलांचे मुलांचे लेडीजचे वगैरे कुर्तीज, टॉप्स वगैरे, टी शर्ट्स छान छान मिळतात एकदम मस्त. कॉटन काय आहे ना ये?
हे छान आहे, कॉटनचं आहे. हे बघा, दोनशे रुपयाला आहेत. मस्त मस्त आहेत कुर्तीज आहेत आणि हे टॉप्स आहेत, म्हणजे जीन्स वगैरे, जीन्सवर घालण्यासाठी वगैरे. हे पण छान. ये कितने का है?
वन फिफ्टी
ये वन फिफ्टी का? हा, या हे पण छान आहेत, मस्त आहेत. वाव, कुर्तीज भरपूर आहेत, छान छान डिझाईन आहेत. हे बघा ना, खूप छान आहेत कुर्ती, बघायला पाहिजे मलाच <laughs> स्वतःला. अं, लहान मुलांचे पण आहेत कपडे इथे. ये कितने का टॉप? अच्छा, वाव, खूप सुंदर सुंदर आहेत आणि मस्त मस्त आहेत. दीडशे दीडशे रुपयाला आहेत का सगळे? डेढ़ सौ का है क्या सब?
हाँ हाँ,
और ये फ्रॉक वगैरह कैसा है अंदर में?
ऊपर टू फिफ्टी का है, टू हंड्रेड का है लेंथ।
ये टू हंड्रेड का, हे दोनशेला आहेत आणि हे अडीचशेला आहेत. फिक्स रेट आहे ना?
Fix rate.
पण कपडा छान आहे इथे, मस्त कपडा आहे. टी शर्ट्स आहेत मुलांचे, छान कपडे आहेत एकदम. हे बघा, इथे दीडशेला पॅन्टी आहेत, म्हणजे आपले लेंगे आहेत रेग्युलर यूज करण्यासाठी वगैरे. छान आहेत कपडे, सुंदर आहेत एकदम, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे कपड्याची. तीन सौ पचास, चार सौ पचास. जीन्स आहेत चांगल्या, ब्रँडेड आहेत. आणि हे पण छान आहे बघा, नाईट ड्रेस मस्त आहे. ये कैसा है? तीन सौ पचास. ओके. फ्रॉकी पण मस्त मस्त आहे, सुंदर आहेत एकदम. मुलांचे टी शर्ट्स आहेत, ते पण छान आहेत, कपडा मस्त आहे याचा. दोनशे दोनशे रुपयाला आहे ते. हे बघा, मोठ्या माणसांचे पण टी शर्ट्स आहेत, ते पण दोनशे दोनशेला आहेत. आणि कपडा एकदम छान आहे, म्हणजे खराब होणार नाही, कसं पण यूज करा, इस्त्रीची पण गरज नाही आणि कलर पण जाणार नाही असा कपडा आहे. हे पण दोनशेला छान आहेत कुर्ते एकदम मस्त. एक सौ बीस का? एकशे वीस रुपयाला व्हाईट शर्ट, चांगले कंपनीचे आणि छान आहेत. डेढ़ सौ दो सौ. ये कंपनी का रहते हैं, कैसे रहते हैं?
दोनों रहता है, कंपनी का भी रहता है और नॉन कंपनी भी रहता है।
अच्छा, नॉन कंपनी का भी है और कंपनी का भी है, सगळे मिक्स आहेत, पण मस्त आहेत, छान आहेत सगळे कपडे. टी शर्ट घेतलेत मी कृपासाठी आणि आज्ञासाठी, दोघी सेम पाहिजे होते पण तसे नाही मिळाले, थोडा डिफरंट कलर आहे, पण छान आहेत, मस्त आहेत. मोठ्या शॉपमध्ये घ्यायला गेलो तर तीनशे साडेतीनशे पाचशेला पण टी शर्ट मिळतात. हे मस्त आहे, आतमध्ये छान आहे एकदम. साडेतीनशेमध्ये आहे. वाव, सुंदरच आहे एकदम, कपडे भारी भारीच एकदम सुंदर. <laughs> शूटिंग करता करता माझी शॉपिंग झाली इकडे. दीडशे का? वाव, मस्त आहे. हे बघा, अडीचशे रुपयाला फ्रॉक आहे ही. कपडा पण सुंदर आहे एकदम. हे बघा, ही पण छान आहे, अडीचशे रुपयाला फ्रॉक आहे ही. मस्त आहे, छान आहे एकदम. शॉपमधून माझी, म- दोघी मुलींची आणि मिस्टरांची, मिस्टरांना टी शर्ट घेतला, शर्ट घेतला, मुलींना टी शर्ट घेतले आणि मला एक कुर्ता घेतला. मस्त शॉपिंग झाली स्वस्तात मस्त. इथे बाजूला खेळण्यांचं शॉप आहे, ते चप्पल सँडल सगळ्या बाटाच्या मिळतील. इथे पण अं, कपड्यांचं शॉप आहे, इथे पण त्याच रेटमध्ये कपडे मिळतात वगैरे.
दोनशे रुपयाला आहे कुर्ती, मस्त कुर्ती आहे दोनशेला आणि भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, खूप सारे कलर आणि डिझाईन आहेत. आतमध्ये गर्दी बघू शकता. तर असा शॉप आहे इकडे. अं, छान शॉपिंग होते पूर्ण फॅमिलीची, जशी मी केली आता. आणि इथे पण तेच आहे, शंभर शंभरला बघा शर्ट्स आहेत चांगले कॉटनचे, मस्त शर्ट्स आहेत, व्हाईट शर्ट्स. आणि इथे टॉप्स आहेत आणि कुर्ती आहे, सगळं मिळतंय. तर म्हणजे जे आपल्याला कपडे रेग्युलरसाठी लागतात तर ते सगळे कपडे इथे मिळतात. हे बघा, सी एस टीचं market आहे हा, अंडरग्राऊंड market. इकडे युनिक खेळणी आहेत सगळ्या प्रकारची. हे बघा, मस्त मस्त युनिक अशी खेळणी आहेत. आणि इथे साड्या वगैरे आहेत बघा, छान छान चारशे चारशेला पण साड्या आहेत मस्त. आणि मस्त आहे बघा, हे कुर्ती बघ किती मस्त आहेत, छान आहेत कुर्ती एकदम, पण सुंदर आहेत एकदम कुर्ती. गॉगल आहेत सगळ्या प्रकारचे, काय ब्लूटूथ वगैरे आहेत, काय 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 सगळ्या वस्तू आहेत. ब्लूटूथ आहे, आयनिंग मशीन आहे, ट्रायपॉड आहेत भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे. ट्रायपॉड मस्त ट्रायपॉड आहे. कितीला आहे? Three fifty. अरे वा, मस्त है. ये कितने का है?
Four hundred
four hundred का. ओके, ये रख भी सकते हैं ना कहाँ भी?
स्टैंड भी बना सकते हैं,
अच्छा, मस्त है. अ, कम हो जाएगा क्या? फिक्स रेट है?
कम हो जाएगा.
कम हो जाएगा. कमी होणार आल्यानंतर, बार्गेनिंग केल्यानंतर तुम्हाला वस्तू एकदम स्वस्त मिळतील इथे. अ, भरपूर युनिक वस्तू आहेत आतमध्ये. बघू कितने का?
साढ़े आठ सौ.
साडे आठ सौ का?
हाँ, कॉपी है, फर्स्ट कॉपी रेबन की, रेबन की.
अच्छा, फर्स्ट कॉपी. ओके, रेबेन की. अच्छा, रेबेन कंपनीची फर्स्ट कॉपी आहे.
हाँ, यहाँ पे बाकी सब है वन हंड्रेड, वन फिफ्टी.
अच्छा, बाकी हे सगळे शंभरला आहे, दीडशेला आहेत, अ, अशा रेंजमध्ये आहेत. शंभर ते दीडशे पर्यंत सगळे बघा बेल्ट आहेत, मस्त मस्त आहेत, चांगले आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि एअरफोन वगैरे आहेत, भरपूर साऱ्या वस्तू तिथे बघा. दोनशे रुपयाला आहे घड्याळ, मस्त मस्त आहेत, डिझाईन छान आहेत एकदम. हे पण छान आहे बघा, पण मस्त मस्त आहे सगळ्या. शंभर दीडशे रुपयाला सगळ्या वस्तू आहेत तिथे भरपूर. और ये बॉटल्स कैसे पाणी का ये?
Hundred है, वन फिफ्टी है, टू हंड्रेड.
तर बघा इथे सगळं ॲक्सेसरी भरपूर आहेत, म्हणजे जेंट्ससाठी तर एकदम छान शॉपिंग येते. टोप्या वगैरे पण आहेत, मस्त मस्त बेल्ट आहेत, घड्याळ आहेत, लेडीजची पण होती, मुलांची पण होती शॉपिंग. आणि अ, जे आपल्याला रेग्युलरसाठी असे घरात ज्या काही वस्तू लागतात त्या पण मस्त अशा इथे मिळतात आणि स्वस्त आहे, एकदम मस्त आहे. कुर्तीज आहेत इथे पण शंभर शंभर रुपयाला शर्ट आहेत आणि टी शर्ट्स वगैरे आहेत बघा, कुर्तीज वगैरे आहेत, मस्त मस्त आहेत. कितने का ये? दीडशे दीडशेला छान आहे टी शर्ट. मुलींना कपडे रेग्युलरसाठी यूजसाठी छान आहेत कपडे एकदम, अं, म्हणजे रेग्युलर काय बाहेर पण आपण घालू शकतो असे कपडे आहेत. सॉक्स आहेत मस्त स्पोर्ट्सचे. कैसे सॉक्स है ये?
सौ रुपये का तीन. अच्छा आहे, कॉटन आहे, मस्त आहे ते सॉक्स. हे बघा, हा सगळा अंडरग्राऊंड सी एस टीचा अंडरग्राऊंड market आहे आणि इथे सगळे कपडे वगैरे खूप जास्त मिळतात, ॲक्सेसरी, बॅगा वगैरे. मस्त. थोडं थकले मी तर पटापट काहीतरी पिऊन घेते, नंतर खाण्याचं बघते. चिकूचं मिल्कशेक सांगितलंय, मस्त आहे, टेस्टी आहे. ही कटलरी फॅन्सी म्हणून आहे, अं, निधी कटलरी फॅन्सी अँड स्टोर आहे. तर इथे बघा सगळ्या मस्त अशा बॅगा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे बघा, खूप छान छान बॅगा आहेत की आणि सगळ्या प्रकारच्या इथे तुम्हाला पर्सेस, मुलांच्या टे- मुलींच्या मुलांच्या स्कूल बॅगा वगैरे आहेत, आपल्यासाठी पण रेग्युलर यूजसाठी बॅगा आहेत. भरपूर प्रकारच्या इथे बॅगा मिळतात. टू हंड्रेड तक आ जाएगा, म्हणजे फिक्स रेट नाही आहे. ऑफिस बॅगा आहेत. फोर हंड्रेड का? हे लेदर काय क्या? बघा, स्काय बॅग तुम्हाला इथे साडेतीनशेला मिळते, पण ओरिजिनल आहे की नाही काय माहिती नाही. ओरिजिनल आहे का हे? ओरिजिनल ओरिजिनल नाही आहे, पण चांगला कपडा आहे.
थ्री हंड्रेड तक आता है.
हां, तीनशेपर्यंत येते तुम्हाला बॅग ही. आणि मस्त, हे बघा, मस्त आहे, छान आहेत बॅगा, एकदम मस्त मस्त बॅग आहेत. हे बघा, साडेतीनशेला छान छान बॅगा आहेत. साडेतीनशे बोलतात, तीनशेपर्यंत देतात. हे बघा, ही पण बघ किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा, हे पण मस्त आहे. पाच सौ पचास का? ही जी बॅग आहे आपण हँडमध्ये असं पण घेऊ शकतो आणि जास्त वजन झाली तर पाठीमागं पण हे बघा अशा हँडल दिलेत, म्हणजे आपण स्कूल बॅग कशी घेतो त्याप्रमाणे पण घेऊ शकतो किंवा हँड पर्स जशी असते त्याप्रमाणे पण घेऊ शकतो. मस्त आहे.
साढ़े पाँच सौ वाला.
साढ़े पाँच सौ का कम हो जाएगा ना?
हाँ हाँ.
कितने में देंगे?
पाँच सौ.
पाँच सौ में देंगे. हे बघा, पाचशे पाचशेला मस्त बॅग आहे त्या, छान आहेत. ये ऊपर का कैसे बडा वाला?
वो सब अलग है, छः सौ, सात सौ.
सगळे वेगवेगळे ड्रेसे, सहाशे, सातशे, आठशे. और ये ऐसा कपड़े का?
साढ़े पाँच सौ वाला है.
ये भी साडेपाच सौ का है? दिखाव ना एक. हे बघा, साडेपाचशेला बॅग बघू शकता. अं, वरून कपडा आहे मस्त छान असा, भरपूर मोठी आहे बॅग. हे तुम्हाला पाचशे रुपयात मिळते बॅग. खूप मोठी बॅग आहे आणि हँडबॅग आहे. ऑफिससाठी छान आहेत, म्हणजे लेडीजसाठी घ्यायला. आणि डिझाईन पण खूप मस्त मस्त आहेत, युनिक आहे डिझाईन एकदम. अ, ह्या पण छान आहेत, या मस्त आहे, मला आवडल्या. म्हणजे हँडबॅगमध्ये पण घेऊ शकतो आणि सॅक म्हणून पण यूज करू शकतो. तर भरपूर प्रकारच्या बॅगा आहेत तिथे, मोठ्या मोठ्या, छोट्या मोठ्या, जसं घेऊ त्याप्रमाणे साईज आहे. हे बघा, शंभर शंभर रुपयाला बॅग आहेत या, पर्स आहेत, म्हणजे मस्त मस्त पर्स शंभर शंभर रुपयाला. और ये छोटावाला हंड्रेड रुपीज आहे सगळे या बॅग पर्सेस छान छान आहेत. हे बघा, हे साडेचारशे ते पाचशे पर्यंत आहेत वरच्या ज्या मोठ्या आणि चांगले आहे का, म्हणजे कपडा वगैरे छान आहे त्याचा. पाऊच बघा किती सुंदर आहेत आणि याचा कपडा पण मस्त आहे. अ, इथे किती काय?
सौ रुपये.
शंभर रुपये. वाव, हे बघा शंभर रुपयाला तुम्हाला छान अशी पर्स मिळते आणि लेदरच्याही, लेदर काय नाही आहे. हे बघा मस्त आहे, छान आहे. काहीतरी युनिक पाहायला मिळालं आपल्याला.
पार्टी के लिए.
वाव, हे बघा पार्टीसाठी आहे. पोटली पर्स आहे नाही बोलता? हा पोटली पर्स आहे. अ, तीनशे रुपये ना? अ, कम हो जाएगा नाही? चॅनलचं नाव सांगा, अजून कमी देतील भैया करून. <laughs> हा नेपाल के आप?
नेपाल का है.
अच्छा, हे बघा मस्त आहेत. आले तर नक्की या शॉपला विज आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप मस्त मस्त एकदम छान क्वालिटीचे आणि एकदम एक नंबर क्वालिटीचे सगळे इथे पर्सेस आहेत, बॅगा आहेत आणि रिजनेबल प्राइसमध्ये आहेत. एकदम अ, अ, मोठ्या शॉपमध्ये घ्यायला घ्यायला गेले तर तुम्हाला डबल भावने मिळतील आणि इथे मस्त एकदम होलसेल दरामध्ये तुम्हाला छान एकदम स्वस्तात मस्त अशा पर्सेस मिळतात. खेळणी आहेत. कितने का ये? पाँच सौ का. उड़ता भी है? उड़ता है क्या? उड़ने वाला भी है. वो कितने का है? चार सौ में. अच्छा, और ये बारबी कैसी है? ये वाली बारबी चार सौ में. ये साढ़े तीन सौ, ये तीन सौ पचास. इथे पण अ, भरपूर अ, काय काय वस्तू आहेत, सँडल वगैरे आहेत, कपडे आहेत, जीन्स वगैरे आहेत. दीडशे का? वाव, भारी आहे. हळदीला वगैरे घालायला मुलींना छान आहे. दीडशे दीडशेला आहेत. वर्क पण केलंय आणि अ, मस्त शिवलेले टॉप आहे. अ, कुर्तीज आहेत मस्त, वेगवेगळे कलर पण आहेत. दीडशे दीडशेला इथे मस्त मस्त कुर्ती आहेत बघा, छान आहेत एकदम, कॉटनचे आहेत ते पण. इथे पण सगळं कपड्यांचंच आहे. बाजूला पण कपडे भरपूर आहेत, कपड्यांचे भरपूर शॉप आहेत. हे बघ, इथे पण शंभर शंभरला शर्ट्स आहेत मस्त मस्त आणि मुलांचे पण भरपूर कपडे आहेत बघा. टी शर्ट्स वगैरे आहेत दीडशे दीडशे रुपयाला, छान छान. आणि खेळणी वगैरे आहेत भरपूर. अ, भरपूर शॉप आहे तिथे. आल्यानंतर मस्त शॉपिंग होईल तुमची. श- इथे पण शंभर शंभरला व्हाईट आणि कॉटनचे चांगले कपडे मिळतात इथे. अ, मस्त टिकतात पण चांगले बघा. अ, हे आपल्या कुर्ता असतात ना म्हणजे मुलांचे, अ, त्याच्या त्याच्या खालचे पायजमे आहेत व्हाईट कलरचे, मस्त कॉटनचे आहेत आणि कपडा एकदम चांगला आहे. हे बघा, हे किती काय? हे बघा दीडशे रुपयाला कुर्ती आहे. और ये छ- ये टॉप ये भी डेढ़ सौ का, प्लाजो भी ये भी डेढ़ सौ का. हे बघा, आणि ये छोटे छोटे स्कर्ट बच्चों का सब डेढ़ सौ का. टी शर्ट ये भी डेढ़ सौ का. मस्त है, छान है. और ये पैंटी बच्चों का ये भी डेढ़ सौ का. बोलो. हम्म, हाय, आपका है कितने का है?
हंड्रेड रुपीज है.
सब हंड्रेड का.
हाँ, हंड्रेड का और टू हंड्रेड का कलर,
आ, कलर वाला टू हंड्रेड का.
टू हंड्रेड का.
ओके,
पैंट भी हाफ
हाँ, दिखाओ ना, बोलो ना, क्या क्या है आपके?
फॉर्मल देखो, फाइव हंड्रेड में टू पीस.
हे पॅन्ट आहे काय? फॉर्मल पॅन्ट आहेत. अ, दिखाओ एक दो पीस. वाव, हे बघा.
Five hundred two piece.
आणि एम आर पी तुम्ही बघू शकता, हजार रुपये.
हाँ, ऑफर है.
हा, हजार रुपयाला पॅन्ट आहे आणि किती मिळते? पाचशेला.
पाचशेला दोन.
पाचशेला दोन?
दोन.
बापरे, <laughs> मला वाटलं पाचशेला एक आहे. म्हणजे अं, चा ती चार पटीने कमी, चार पट कमी आहे ना प्राइस. म्हणजे हजार रुपयाची पॅन्ट तुम्हाला डायरेक्ट अडीचशेला मिळते. आणि ब्रँडेड कंपन्यांचे आहेत चांगले असे, अं, कपडे पण छान आहे एकदम. ये कैसा black black shirt?
Three hundred है.
Three hundred का?
थ्री हंड्रेड सब अलग है.
आणि हे अं, हे बघा तुम्हाला हे बघा शर्ट, शर्ट्स दाखवते तुम्हाला.
हाँ, टू हंड्रेड है. टू हंड्रेड.
टू टू हंड्रेड काय बघा, हजार एक हजार अं, एक हजार पन्नास प्राइस आहे. आणि सॉरी, नऊशे शर्ट दोनशेला मिळते. आणि कपडा एकदम मस्त कॉटनचा आहे, छान आहे. आपकी ब्लू लाईट रहती ना, इसलिए कलर समझ में नहीं आ रहा है. हे बघा,
ना भाई, इधर आओ भाई, ओ भाई.
ये हे बघा, हे पण सातशेचं शर्ट आहे. हे बघा, सातशेचं शर्ट आहे, तुम्हाला इथे दोनशे रुपयामध्ये मिळते. और ये कैसे पॅकेट में?
थ्री हंड्रेड होता है.
हे सगळे तीनशे तीनशेला आहेत पॅकेटमध्ये. अठरा सौ में पाच छे पीस. अच्छा, एकदम भारी भारी पीस आहेत. हा बघ, हा पण सातशेचा आहे, तो दो- दोनशेला मिळते. हा बघा, हजार रुपयाला तुम्हाला इथे तीन जीन्स मिळत आहेत. आणि पॅन्टी आहेत, हाफ पॅन्ट आहेत. परत अ, हे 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 कितने का है ये वाला? दो सौ का? अरे वा, हे छान आहे, मस्त आहे नाईकची पॅन्ट. हे बघ, हे वाले छान, अ, हे टिकतात चांगल्या पॅन्ट या, मस्त आहेत या. घ- घरामध्ये रेग्युलर यूजसाठी पॅन्ट आहेत या. आणि हाफ पॅन्ट कैसे आहे?
हाफ पैंट आएगा डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ.
दीडशे, दोनशे असं असेल. आणि ते फुल टी शर्ट्स आहेत, वेगवेगळे ब्रँडचे आहेत. आणि बघा, ये क्या है?
जैकेट आएगा ठंडी का.
जैकेट ठंडी का कितने का ये? तीनशे ला. लेडीज है ना ये?
लेडीज एंड सब.
अच्छा, दोनों भी पहन सकते हैं. मस्त है बघा, एकदम जाड है. वाव. जर्सी कितने के हैं? तीन सौ का जर्सी आहे. हे बघ, तीनशे तीनशे रुपयाला जर्सी आहेत. मस्त आहेत, एकदम छान आहेत. हे शंभर पासून ते हजार पर्यंत इथे बेल्ट आहेत, वेगवेगळ्या क- कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत. हे बघा, गर्दी बघू शकता, सगळ्या शॉपमध्ये अशी गर्दी असते. आणि मग खूप चांगले अ, कप-, कपडे खूप चांगले असतात, त्याच्यामुळे अशी गर्दी असते. आणि इकडे बघा, भरपूर कपड्यांचे शॉप आहेत इथे. आणि अ, इथे पण काहीतरी आहे, इथे मला वाटते नाईटी आहेत, हे पण बघूया. मस्त मस्त नाईटी आहेत बघा.
हे बघा, साडेतीनशेला पूर्ण नाईटी मिळते मोठी.
और भी कलर वेराइटी है मैडम।
हा, मोठी अ, म्हणजे अ, मोठ्या लेडीजसाठी आहे आणि साईज पण मोठी एकदम. ये कैसे है?
ये दो सौ का मैडम।
ये दो सौ का. छान आहे, मुलींना पण मस्त आहे.
इसमें भी इसमें भी कलर वलर सब आएगा मैडम। जेब वाला चाहिए, जेब वाला मिलेगा, सब मिलेगा।
अच्छा, सगळे कलर अवेलेबल आहेत इथे आणि ब- मस्त सगळे लाईट लाईट कलर आहेत.
बोलिए मैडम, क्या चाहिए? कुर्ती, प्लाजो, टॉप क्या चाहिए? आइए भाई, थोड़ा आगे।
सगळे दोनशे दोनशे रुपयाला आहेत आणि कपडा एकदम मस्त, एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि टी शर्ट्स, फ्रॉक्स वगैरे भरपूर आहेत आतमध्ये.
देखिए मैडम।
मी पाहिलंच असेल, इथे मस्त खूप छान अशा क्वालिटीच्या सगळ्या वस्तू आहेत. अ, जास्त करून कपडे जास्त आहेत इथे, मुलींचे, मुलांचे, सगळ्यांचेच कपडे आहेत आणि अगदी शंभर रुपयापासून कपडे मिळतात एकदम अ, म्हणजे अ, कुठल्या शॉपमध्ये आणि सगळे ब्रँडेड आहेत कपडे, असं नाही की लोकल कपडे आहेत. खूप छान क्वालिटीचे कपडे आहेत. शंभर दीडशे रुपयापासून मग अगदी छोट्या मुलापासून मोठ्या माणसांचे पण कपडे शंभर दीडशे रुपयामध्ये मिळतात. घरातली पण आपली शॉपिंग होऊ शकते आणि आपली कपड्यांची अ, किंवा पर्सेस वगैरे, पट बेल्ट वगैरे, गॉगल्स, खूप साऱ्या गोष्टी आहेत की अ, मुलांची खेळणी वगैरे सगळ्या गोष्टी इथे या श- market मध्ये मिळतात. तर मंडळी, आले तर नक्की या market ला व्हिजिट करा. तुम्हाला क- तर मंडळी, आजचा माझा सी एस टी market चा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.